नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक संतोष बोर्डे आपलं Borde's Career Academy च्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, एक शासन निर्णय आलेला आहे विधी व न्याय विभागाकडच्या कडून. हा शासन निर्णय जो आहे, या शासन निर्णयामध्ये तब्बल 11,000 पेक्षा जास्त वेगवेगळ्या पदांना मंजुरी देण्यात आलेली आहे. हा नेमका शासन निर्णय काय आहे त्याच्याबद्दलची संपूर्ण माहिती मित्रांनो मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. मित्रांनो लक्षात घ्या, कंटिन्यू नॉनस्टॉप या वेगवेगळ्या पदांच्या जाहिराती सरळ सेवा भरती अंतर्गत या येत आहेत आणि हे एक नवीन जो GR शासन जो निर्णय आहे तोही जवळपास मी आता सांगितल्याप्रमाणे 11,000 पेक्षा जास्त पदांच्या मंजुरीचा हा शासन निर्णय आहे. याचा अर्थ दुसरा असा होतो की लगेच लवकरच ही जाहिरात सुद्धा मित्रांनो तुम्हाला बघायला मिळेल आणि ही जाहिरात सुद्धा लवकरच प्रसिद्ध होईल. बघूया नेमका हा शासन निर्णय काय आहे. बघा मित्रांनो, महाराष्ट्र राज्यात न्यायिक अधिकाऱ्यांची 2863 पदांची तसेच त्यांच्यासाठी सहाय्यभूत कर्मचाऱ्यांची 11,064 नवीन पदांची व बाह्य यंत्रणेद्वारे म्हणजे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर, बाह्य यंत्रणेद्वारे म्हणजे कॉन्ट्रॅक्ट आणि सहाय्यभूत कर्मचारी हे परमनंट, हे परमनंट नवीन पदांची जाहिरात बाह्य यंत्रणेद्वारे 5803 इतके मनुष्यबळ सेवा निर्मिती करण्याबाबत असा हा शासनाचा निर्णय आहे. 6 फेब्रुवारी 2024 ला आलेला हा निर्णय आहे. मित्रांनो, विधी व न्याय विभागाचं हा निर्णय आहे जो तुमच्या समोर इथे तुम्हाला बघायला मिळतो आहे. आता याच्यातली प्रस्तावना, आता याच्यामध्ये पत्र क्रमांक वगैरे सगळं दिलेलं आहे आणि हा जो शासन निर्णय आहे, हा जो GR आहे, हा Borde's Career Academy च्या टेलिग्राम चॅनलला पण आहे, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही तिथनं पण ते डाउनलोड करून घ्या आणि व्यवस्थित वाचा. बघा मित्रांनो, याच्यामध्ये प्रस्तावना दिलेली आहे. या प्रस्तावनाकडे न जाता डायरेक्ट जे आहे तर मी तो जो निर्णय आहे त्या निर्णयाकडेच जातो. शासन निर्णय बघा इथे, शासन निर्णय, राज्यात जिल्हा न्यायाधीश, दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर, दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर या संवर्गातील न्यायिक अधिकाऱ्यांची 2863 नियमित पदे तसेच त्यांच्यासाठी सहाय्यभूत कर्मचारी वृंदांची 11,064 पदे, ज्याच्याबद्दलच मी पुढे इथे सगळी माहिती देणार आहे. आणि हे नियमित पदे आहेत.
हे नियमित आहे, परमनंट आहे. आणि 5803 हे जे आहे ही बाह्य यंत्रणेद्वारे म्हणजे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरचे आहेत. घेण्यास संबंधित न्यायालय सुरू होण्याच्या दिनांकापासून या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. त्याबाबतचा तपशील खालील विवरणपत्रात दर्शवलेला आहे. बघूयात आता पूर्ण तपशीलवार माहिती आपण बघूयात. आता मित्रांनो, याच्यामध्ये ना न्यायिक अधिकाऱ्यांच्या पदांचा तपशील आहे, परंतु याच्याबद्दल आपण डिस्कस करणार नाहीयेत, कारण ही पदं भरण्याचा अधिकार जो आहे तो MPSC ला आणि बाकीचे काही गव्हर्नर अपॉइंटमेंट त्यांची करत असतात, त्यांचा तो आहे. त्यामुळे याच्याबद्दल आपण डिस्कस करणार नाही. तरी सुद्धा माहिती असावं म्हणून जिल्हा न्यायाधीश ची पदसंख्या असणार आहे 527. त्यानंतर दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर 652, दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर 1684 असे एकूण पद जे आहेत या न्यायाधीशांचे जे पद आहेत, न्यायिक अधिकाऱ्यांचे जे पद आहेत ते आहेत 2863 इतके पद आहेत. आता प्रामुख्यानं ज्याच्याबद्दल आपण इथे डिस्कशन करणार आहोत ती पदं जी सरळ सेवेच्या माध्यमातून भरल्या जाणार आहेत त्या पदाबद्दलची आता माहिती मी तुम्हाला देतोय. व्यवस्थित समजून घ्या, काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. बघूया, बघा, जिल्हा मुंबई नगर दिवाणी मुंबई लघुवाद व कौटुंबिक न्यायालयातील जिल्हा न्यायाधीशांसाठी लागणाऱ्या सहाय्यभूत कर्मचारी वृंदाच्या नियमित पदांचा तपशील. आता हा जो तपशील आहे ना, हा मुंबई नगर दिवाणी मुंबई आणि कौटुंबिक न्यायालय याच्या संदर्भातला तो आहे. आता तपशील बघा, 32 जिल्हा न्यायालय, 32 जिल्हा न्यायालयातील, त्याच्यामध्ये वरिष्ठ लिपिक 329 पद आहे, वेतन स्तर आहे 25,500 ते 81,100. लघुलेखक ग्रेड 1 329 पद आहेत, वेतन स्तर आहे 47,600 ते 1,51,100. कनिष्ठ लिपिक 19,900 ते 63,200. एकूण पद आहेत, पदसंख्या आहे 658 आणि एकूण पद आहेत हे 32 जिल्हा न्यायालयातील मुंबई सोडून वगळून आहे, हे आहेत 1316, 1316. ठीक आहे.
येस, हा तपशील आहे. पुढे जाऊया. आता मुंबई नगर दिवाणी व सत्र न्यायालयातील हे जे आहेत हे पद आहेत, त्याचा एक सविस्तर माहिती आपण इथे बघू. शिरेस्तेदार 118 पद आहे, वेतन स्तर आहे 38,600 ते 1,22,800. लघुलेखक ग्रेड 1 118 पद आहेत. दुभाषी ट्रान्सलेटर 118 पद आहेत. लिपिक टंकलेखक 118 पद आहेत. वेतन स्तर इथे दिलेला आहे. ठीक आहे, पुढे जाऊया. आता मुंबई लघुवाद न्यायालयातील हे पद आहेत ज्याच्याबद्दल मी आता पुढे माहिती आता तुम्हाला जी सांगणार आहे. लघुलेखक ग्रेड 1 47,600 ते 1,51,100 वेतन स्तर आहे, 3 जागा आहेत. न्यायलिपिक च्या 3 जागा आहेत. अनुवादक व दुभाषी 3 जागा आहेत. लिपिक टंकलेखकच्या 3 जागा आहेत. अशा एकूण 12 जागा या आहेत. कुठल्या? मुंबई लघुवाद न्यायालयातील. पुढे जाऊया. कौटुंबिक न्यायालय, कौटुंबिक न्यायालयात ते बघूयात. कौटुंबिक न्यायालय विवाह समुपदेशक 154 जागा, 56,100 ते 1,77,500 इतका त्याचं वेतन स्तर आहे. लघुलेखक ग्रेड 1 77 जागा, शिरेस्तेदार मुंबई 25 जागा, शिरेस्तेदार मुंबई वगळून 52 जागा, सहाय्यक शिरेस्तेदार 77 जागा, अभिसाक्ष लघु लेखानिक 77 म्हणजे 77 पदाची संख्या, लिपिक 77 पद, बेलिफ 77 पद, असे एकूण पद जे आहेत कौटुंबिक न्यायालयातील 616. ठीक आहे. आणि अनुक्रमांक 1 ते 4 ची एकूण पदसंख्या झालेली आहे 2416. मी हे तुम्हाला माझा सांगण्याचा उद्देश हा आहे की हा शासन निर्णय आलेला आहे, याचा अर्थ ती जाहिरात येणार आहे. आणि तुम्हाला माहित असेल मित्रांनो की सध्या परीक्षा चालू आहे, न्यायालयाच्या विविध पदांच्या परीक्षा या चालू आहेत, माहिती ना, न्याय विभागाच्या सोबतच आता हा शासन निर्णय आहे, म्हणजे लगेच अजून एक जाहिरात येणार आहे. त्यामुळे तयारी तुमची जोरदार चालू आहे, ती अजून तुमची ती जोरात व्हायला पाहिजे. आणि असे कॅन्डिडेट जे आतापर्यंत या एक्झामकडे कधी आले नाहीत, वळाले नाहीत किंवा त्यांनी एक्झाम दिल्या नाही त्या परीक्षा, त्यांनी पण या परीक्षांकडे गेलं पाहिजे, कारण एवढ्या जागा आणि कंटिन्यू या जागा ज्या आहेत त्या बघायला मिळत आहेत. बघूयात आता मित्रांनो, जिल्हा मुंबई नगर दिवाणी, मुंबई लघुवाद व कौटुंबिक न्यायालयातील जिल्हा न्यायाधीशांसाठी मनुष्यबळाच्या मर्यादेत बाह्य यंत्रणेद्वारे घ्यायच्या सेवा. आता या ज्या जागा मी सांगणार आहेत या कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरच्या आहेत, त्या नियमित पदांसाठीच्या आहेत, या कॉन्ट्रॅक्ट आहेत, तेही बघून घेऊयात आपण. 32 जिल्हा न्यायालय मुंबई सोडून 658, मुंबई नगर दिवाणी व सत्र न्यायालयातील 236, मुंबई लघुवाद न्यायालयातील 6, कौटुंबिक न्यायालयातील 231 असे एकूण जे आहेत ते आहेत 1131. सगळे 5000 आहेत, ते 5000 पेक्षा जास्त. यातले हा तपशील आहे, या न्यायालयातील ही मनुष्यबळांची संख्या आहे, म्हणजे पदांची संख्या आहे. आणि सेवा जी आहे ती बहुउद्देशीय गड्ड कर्मचारी इन्क्लुडिंग शिपाई इत्यादी इत्यादी सह ते आहे. पुढे जाऊया. बघा आता दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर महानगर दंडाधिकारी मुंबई लघुवाद न्यायालय यांच्यासाठी लागणाऱ्या सहाय्यभूत कर्मचारी वृंदांच्या पदाचा तपशील. हा जो आहे हा कॉन्ट्रॅक्ट नाही आहे, ते आधीचे होत्या, लक्षात घ्या. इकडे बघा, 32 जिल्हा न्यायालयातील वरिष्ठ लिपिक 337, लघुलेखक ग्रेड 2 378, कनिष्ठ लिपिक 756 आणि एकूण 1512. मुंबई महानगर दंडाधिकारी न्यायालयातील न्यायलिपिक पदनाम 247, दुभाषी 247 जागा, लघुलेखक मनुष्यबळांची संख्या 247 किंवा पदसंख्या वरिष्ठ लिपिक 247, लिपिक व टंकलेखक 988, तब्बल 1976 एकूण जागा मित्रांनो या आहेत. आता पुढे जाऊयात आपण. मुंबई लघुवाद न्यायालयातील लघुलेखक ग्रेड 2, मुंबई लघुवाद न्यायालयातील ग्रेड 2 27 जागा आहेत, न्यायलिपिक 27 जागा, अनुवादक व दुभाषी 27, लिपिक टंकलेखक 27, एकूण 108 पदं आहेत. आणि 1 ते 3 ची एकूण संख्या जी आहे, सॉरी थोडं करेक्शन करून घेऊ आपण, ही 1 ते 3 म्हणजे कॉन्ट्रॅक्ट बाह्य यंत्रणेद्वारे, हे कॉन्ट्रॅक्टच आहे. तर याच्यामध्ये एकूण पद झालेले आहेत आतापर्यंत आपण बघितलेले 3596 आणि जे पूर्ण पद जे आहेत ते 5000 पेक्षा जास्त आहेत, कॉन्ट्रॅक्ट चे जे आहेत ते पद बाह्य यंत्रणेद्वारे जे घ्यायचे पद आहेत. आता याच्यामध्ये दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर महानगर दंडाधिकारी मुंबई लघुवाद न्यायालय यांच्यासाठी मनुष्यबळाच्या मर्यादेत घ्यावयाच्या सेवा बघूया.
32 जिल्हा न्यायालयातील 756, मुंबई महानगर दंडाधिकारी यांच्या न्यायालयातील 494, मुंबई लघुवाद न्यायालयातील 54 असे एकूण 1304. पुढे जाऊया. दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर यांच्यासाठी लागणाऱ्या सहाय्यभूत कर्मचारी वृंदांचा तपशील बघूया. 32 जिल्हा न्यायालयातील लघुलेखक ग्रेड 3 इथं वेतन श्रेणी दिलेली आहे 38,600 ते 1,22,800. हे सगळं तुम्ही व्यवस्थित वाचून घ्या. एकूण पद आहेत 1684, कनिष्ठ लिपिकांचे आहेत 3368, असे सगळे मिळून मित्रांनो हे 5052 ही जी पदं आहेत ही कॉन्ट्रॅक्ट म्हणजे बाह्य सेवा अंतर्गत ही पदं भरल्या जाणार आहेत आणि बाकीचे नियमित आहेत. पुढे जाऊया, आता बघूया इकडे पण मित्रांनो दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर यांच्यासाठी मनुष्यबळाच्या मर्यादेत बाह्य यंत्रणेद्वारे घ्यायच्या सेवा, हे आपण बाह्य यंत्रणेद्वारे घ्यायच्या सेवा जी आहे ती सेवा जी आहे ती शिपाई आणि इतर कर्मचारी जे आहेत ते 32 जिल्हा न्यायालयातील पदांची संख्या आहे 3368. पुढे जाऊया. हा, पुढे आता पदांच्या बाबतीतलं सगळी माहिती दिलेली मित्रांनो याच्यामध्ये आहे. शासन निर्णय जो आहे बाह्य यंत्रणेद्वारे सेवा घेतानाचा शासन निर्णय आहे 27/4/2022 चा, त्याच्या सगळ्या मार्गदर्शक सूचनाचे पालन करण्याची दक्षता घेण्यात यावी अशा पद्धतीची सूचना याच्यामध्ये मित्रांनो आहे. ठीक आहे, तर ही पदं आहेत मित्रांनो आणि हे जो GR आहे तो GR बघा तुम्हाला महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने हा शासन निर्णय मित्रांनो आलेला आहे. येस, तर या पद्धतीच्या मित्रांनो या तब्बल ज्या आहेत तर 11,000 पेक्षा जास्त या जागांची जाहिरात मित्रांनो ही येणार आहे. त्यामुळे तुम्ही बिलकुल तयारीला ज्या पद्धतीने लागलेले आहात तीच तयारी मित्रांनो सेम तुम्हाला सगळ्यांना ठेवायची आहे. आणि यासाठी Borde's Career Academy recorded batch जे आहे ते मित्रांनो अवेलेबल आहे. याच्यामध्ये सगळ्या परीक्षांची तयारी तुमची सरळ सेवा भरती अंतर्गत येणाऱ्या ज्या परीक्षा आहेत त्याची तयारी होणार आहे. ही रेकॉर्डेड बॅच आहे. ही रेकॉर्डेड बॅच जॉईन करण्यासाठी तुम्हाला Borde's Career Academy app हे डाउनलोड करून घ्यावं लागेल. तिथे गेल्याच्या नंतर मित्रांनो हे जे पोस्ट आहे ती पोस्ट तुम्हाला दिसेल, हा कोर्स आहे, त्या कोर्सवर जाऊन तुम्ही क्लिक करून फक्त 1999 रुपयामध्ये या सगळ्या परीक्षा, सगळ्या परीक्षा, मग त्याच्यात न्याय विभाग असतील, बाकीच्या महसूल विभागाच्या असतील, जिल्हा परिषद, नगर परिषदा, अजून सगळ्या कृषी सेवक है ना, या सगळ्या परीक्षांची तयारी मित्रांनो तुमची याच्यामध्ये होणार आहे. बाकी या परीक्षेच्या संदर्भात अजून काही जर का माहिती मिळाली तर नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं काम Borde's Career Academy करेल. मित्रांनो, या सगळ्या परीक्षांचा सिलेबस काय असेल, पॅटर्न कसा असेल, तयारी कशी करायची आहे याच्यासाठीचे पण व्हिडिओ लगेच तुमच्या समोर मित्रांनो 1 ते 2 दिवसात येणार आहे. त्यासाठी तुम्ही Borde's Career Academyचं जे यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा व जास्तीत जास्त उमेदवारांपर्यंत जी या परीक्षांची सरळ सेवा परीक्षांची तयारी करतात त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला सुद्धा विसरू नका. चला इथेच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.